नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. एप्रिल महिना चालू झालेला आहे आणि ऊन अगदी कडक झालेलं आहे. बघा, असं दुपारचं कडक ऊन पडतं आणि मग त्याच्यामुळं काय होतं, आपली झाडं खूप खराब होतात. बरेचसे झाडं तर मरून जातात किंवा त्याला दिवसातून 2 वेळा पाणी घालायला लागतं. तर या कडक उन्हापासून आपल्या झाडांचं संरक्षण कसं करायचं, त्याच्यासाठी 5 उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, म्हणजे माझा पण उत्साह वाढतो. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे शेडनेट लावणे. आता ही हिरव्या रंगाची शेडनेट आहे, याच्यामधनं असा फिल्टर सनलाईट येतो बघा. तर ही शेडनेट तुम्ही घरच्या घरी लावू शकता किंवा फॅब्रिकेशनवाले बोलवून सांगडा तयार करून त्यात पण लावू शकता. पण सोपा उपाय, तुमच्याकडे जर असे काही भिंतीला जागा असेल, खांब असतील किंवा भिंतीला खिळे ठोकून अगदी घरच्या घरी सहज ही शेडनेट लावता येते. दरवर्षी मी घरीच ही शेडनेट लावून घेते आणि त्याचा चांगला फायदा होतो आपल्याला. त्याच्यानंतर सर्वांनाच काही शेडनेट लावता येईल असं नाही, जमलं अशी जागा नसते. तर दुसरा आपण उपाय बघू. तर दुसरा उपाय म्हणजे झाडांच्या कुंडीमध्ये असे वाळलेले पानं आहेत ना, त्याचा थर घालायचा. याला मल्चिंग म्हणतात. तुम्हाला जर थोडीफार शेतीबद्दल माहिती असेल किंवा तुम्ही जर बागकाम करत असाल बऱ्याच दिवसांपासून तर तुम्हाला माहीतच असेल हे. तर हे असं मल्चिंग करायचं. तर हे मल्चिंगचे पण मी 3 प्रकार तुम्हाला सांगणार आहे, 4 प्रकार. तर त्यात हा पहिला म्हणजे हा असं वाळलेल्या पानांचं आच्छादन करायचं. जेव्हा आता ह्या महिन्या मागचे 2 महिन्यामध्ये भरपूर पानं पडलेली होते, पानगळ झालेली झाडांची, तर ते झाडाखालचे पानं मी गोळा करून ठेवलेले आहे. पण सर्वांनाच असे पानं मिळतील असं नाही किंवा वेळेवर अवेलेबल होतील असं नाही. त्याच्यासाठी आता हा तिसरा उपाय म्हणजे आपण भाजीपाला आणतो ना बाजारातनं, आणि त्या भाज्या निवडल्यानंतर ज्या काड्या शिल्लक राहतात, जे आपण फेकून देत असतो कचऱ्यामध्ये, तर त्याच्या साहाय्याने पण तुम्ही असं मल्चिंग करू शकता. 2-3 दिवसात हे सगळे हिरवं वाळून जातं बघा. आणि मग ते असं अगदी भरपूर घालायचं कुंडीमध्ये, वरपर्यंत आलं तरी काही नाही, कुंडी पूर्ण भरून टाकायची, कारण ते काही दिवसात खाली बसतं आणि मग परत पण तुम्ही त्याच्यावर थर देऊ शकता. तर ह्याच्यामुळं पण काय होतं, माती आपली झाकलेली राहते आणि मग पाण्याचं बाष्पीभवन खूप व्हायला वेळ लागतो, म्हणजे कमी होतं आणि मग मातीमध्ये पाणी टिकून राहतं, म्हणजे ओलावा टिकून राहतो. तर हा झाला तिसरा उपाय. आता चौथा उपाय पाहू आपण.
याच्यासाठी आपल्याला थोडेसे पुठ्ठ्याचे तुकडे पाहिजे. पुठ्ठा तर आपल्याला मिळतोच, कशाचा पॅकिंगचा येतो आपल्याकडं, काही ना काही असतंच. तर ह्या पुठ्ठ्याचे असे तुकडे करायचे आणि ते कुंडीमध्ये असे वरनं ठेवून द्यायचे. पुठ्ठा पण साधारण तुम्ही असा खाकी कलरचा वापरा, म्हणजे ज्याच्यात फार केमिकल वगैरे मिक्स नाही ना, असा पुठ्ठा वापरायचा. किंवा कागदाचे, खाकी कलरचे कागदाचे तुकडे वापरू शकता, कारण की याच्यात शाई वगैरे जास्त वापरलेली नसते, तर केमिकलचा वापर कमी असतो, तर म्हणून ते चांगलं. तर आणि हा जाड पुठ्ठा असला ना की तो पण ओलावा धरून ठेवतो, मातीला सुकण्यापासून वाचवतो. त्याच्यासाठी असं पुठ्ठ्याचं पण तुम्ही मल्चिंग करू शकता. तर त्याच्यानंतर पुढचा आता पाचवा उपाय आपण बघू. तर पाचव्या उपायासाठी पण अगदी घरात असणारं सामान आपण वापरणार आहे. आता हे बघा, हे नारळाचे शेंड्या किंवा नारळाचे कवर आहेत. तर नारळ तर आपल्याकडं असतोच, कधी ना कधी आपण कुठल्या ना कुठल्या निमित्ताने नारळ आणतो, मग तो फोडतो. तर हे शेंड्या आहे ना, ह्या फेकून नाही द्यायच्या, ह्या जपून ठेवायच्या. आणि समजा तुमच्याकडे आज घरात नाही आहे तर एखाद्या मंदिरात दर्शनाला जरी गेल्या, एखादी कॅरी बॅग बरोबर न्यायची आणि तिथनं घेऊन यायचे. थोडेसे नारळ फोडलेले असतात तिथे, हे भरून आणायचं, कारण की हे त्यांच्याकडनं पण कचऱ्यातच जाणार असतं. तर अशा प्रकारे ह्या नारळाच्या शेंड्यांचं पण तुम्ही मल्चिंग करू शकता. हे पण पाणी धरून ठेवतं आणि आपल्या कुंडीतील माती लवकर वाळत नाही आणि त्याच्यामुळं आपलं झाड खराब होण्याची शक्यता बरीचशी कमी होते, म्हणजे झाड वाचतं आपलं ह्या कडक उन्हापासून. याच्यातलं आपल्याला काही विकत आणायचं नाही बघा. शेडनेट फक्त एकदा विकत घेतली की ती तुम्हाला वर्षानुवर्ष जाते. आता ही किती वर्षांपासून मी ही शेडनेट वापरते आणि या कॅक्टस सक्युलंटसाठी मी मार्चमध्येच शेडनेट लावून घेत असते, कारण हे फार नाजूक असतं, यांना दुपारचं ऊन अजिबात चालत नाही. तर अशा प्रकारे अगदी बाकीचे चारही उपाय तर अगदी आपल्याला फ्रीमध्ये, म्हणजे आपल्याकडं ते सामान असतं त्याच्यापासून करायचे आहेत. अशा छोट्या छोट्या गोष्टींनी ना तुम्ही तुमचे झाडं वाचवू शकता. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. कुणाला याचा उपयोग होऊ शकतो, जे तुमच्यासारखे बागप्रेमी आहेत ना त्यांना नक्कीच याचा एखाद्याला उपयोग होईल. आणि लाईक तर तुम्ही करणारच आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Happy gardening.